Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. काही कलाकृती या कायम पाहाव्या अशाच वाटतात, काही चित्रपटही असे असतात जे पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटतात. अशा कलाकृतींच्या यादीतील घरत गणपती हा चित्रपट. या लोकप्रिय चित्रपटाच्या स्मरण रंजनाची मेजवानी प्रेक्षकांना चित्रपटगृहात जाऊन पुन्हा एकदा घेता येणार आहे. मराठी चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावर अधिराज्य गाजवून प्रेक्षकांची मनं जिंकणारा हा चित्रपट खास लोकाग्रहास्तव एकोणतीस ऑगस्ट पासून पुन्हा चित्रपटगृहात झळकणार आहे. सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम पाहायला मिळत असताना गणेशोत्सवाचा हा आनंद द्विगुणित करण्यासाठी घरत गणपती हा चित्रपट नवचैतन्य देणारा ठरणार आहे. आलियाच्या यशाचं नेहमीच कौतुक केलं जातं, तर तिची बहीण शाहीन भटही सध्या चर्चेत आहे. शाहीनलाही तिचा जीवनसाथी मिळाल्याचं दिसतंय. नुकतंच आलियानं आई आणि बहिणीसोबत व्हेकेशन एन्जॉय केलं. यावेळी शाहीनच्या बॉयफ्रेंडकडे सर्वांचं लक्ष गेलं. कोण आहे आलियाचा होणारा भाऊजी? आलिया भट नेहमी कुटुंबासोबत फिरायला जाते. तिच्या व्हेकेशनचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. तिची बहीण शाहीन भटनं नुकतीच त्यांच्या व्हेकेशनची झलक दाखवली आहे. तिनं काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केलेत. आई सोनी राजदान आणि आलिया सोबत तिचा फोटो आहे. यात तिचा बॉयफ्रेंडही दिसतोय. मरून रंगाच्या आउटफिटमध्ये शाहीन सुंदर दिसत आहे, तर आकाशी रंगाच्या लॉंग वन पीस मध्ये आलिया क्यूट दिसतीये. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी टीव्हीच्या जगात खूप लोकप्रिय आहेत. त्यांनी अनेक मालिकांमध्ये आपले टॅलेंट दाखवलंय. अलीकडेच उषा नाडकर्णी यांनी थोडीसी जमीन थोडासा आसमान या लोकप्रिय मालिकेत स्मृती इराणींसोबत काम करण्याचा अनुभव शेअर केला. या शोमध्ये स्मृती इराणी यांनी मुख्य भूमिका साकारली होती. पिंक विलाला दिलेल्या मुलाखतीत उषा नाडकर्णी यांनी स्मृती इराणींसोबत स्क्रीन शेअर करण्याचा अनुभव सांगितला आणि हेही सांगितलं की त्या दोघी आता एकमेकींच्या संपर्कात नाहीत. त्या म्हणाल्या की तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, ताई तू माझ्यासोबत काम करशील का? मी म्हणाले की जर तू घेशील तर मी नक्की करेल. एक चित्रपट आला आणि त्यानं केवळ भारतातीलच नाही तर जगभरातील प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय बरं का. याचाच फायदा चित्रपटाच्या कमाईवरही झालेला दिसून आला. हा चित्रपट म्हणजे महाअवतार नरसिंह. बॉलिवूडमधील सर्वात जास्त नफा कमावणाऱ्या चित्रपटांपैकी एक म्हणून महाअवतार नरसिंह या चित्रपटानं आपलं स्थान निश्चित केलंय. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई केली आहे. अवघ्या पंधरा कोटींचं बजेट असलेल्या महाअवतार नरसिंह चित्रपटानं खूप जास्त कमाई केली.
बॉलिवूडमधून अनेक गाजलेल्या अफेअर्सपैकी एक म्हणजे राजेश खन्ना आणि अनिता अडवाणी. त्यांचं नातं हा कायमच चर्चेचा विषय राहिलेला आहे. राजेश खन्नांच्या निधनानंतर पहिल्यांदाच इतक्या उघडपणे अनिता अडवाणीनं त्यांच्या नात्याबद्दल भाष्य केलं. बॉलिवूडच्या सुपरस्टार सोबत रिलेशनशिप आणि अफेअरवर नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अनिता अडवाणी यांनी स्पष्टपणे बोललेत आणि या मुलाखतीत तिनं अनेक खुलासे देखील केलेत. अनिता अडवाणीनं नुकतीच रील मीट रिअल या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली होती. या मुलाखतीत ती राजेश खन्नांबद्दल म्हणाली, जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा भेटले तेव्हा मी टीनेजर होते. खूप कमी वयातच आमच्यात रोमांस सुरू झाला होता. त्यांनी माझ्या मनावर आणि हृदयावर अशी छबी सोडली की त्यानंतर मला कोणी दुसरा आवडलंच नाही. पण त्यानंतर मात्र नियतीनं तिचं काम केलं. आम्ही अनेक वेळा एकमेकांना भेटलो आणि जेव्हा त्यांच्या आयुष्यातून सर्व निघून गेले. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.